दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री गणेशाचे मोठ्या उत्साहात आगमन झाले. त्यापाठोपाठ गौरीही आपल्या लाडक्या गणरायाच्या घरी त्यांचेही आगमन झाले. त्यानिमित्त सोलापूर शहरातील प्रत्येक भागामध्ये परंपरेनुसार 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6च्या सुमारास गौरी लक्ष्मी पूजन करून गौरीला वाजत गाजत घरामध्ये आणले. त्यानंतर 12च्या सुमारास गौरी लक्ष्मीला सजावट करून आपल्या घरात विराजमान करण्यात आले. लक्ष्मी समोर प्रत्येक फराळाची सजावट केली जाते. यामध्ये केळीचे पान डेकोरेशन करून उत्सव साजरा केला जातो. हनुमान नगर भवानीपेठ परिसरातील अमोल साखरे यांच्या घरी देखील मोठ्या उत्साहात गौरीचे पूजन करून सजावट करण्यात आली होती. यावेळी अमोल साखरे यांच्या घरातील एका छोट्या मुलीने आपल्या घरातील सजावटीची माहिती दिली.
नमस्कार, मी आराध्या अजित साखरे. आम्ही दरवर्षी वेगवेगळे प्रकारचे डेकोरेशन करतो. आम्ही मागच्या वेळेस शिवरायांचा डेकोरेशन केलेला, जसे की शिवरायांचे जन्म आणि त्यानंतरनं शिवरायांनी शाहिस्तेखानाचे बोटं कापलेले, शिवरायांनी पिंडावर बोट कापून अभिषेक केलेला आणि त्यानंतर आणि एक लास्टचं म्हणल्यावर शिवरायांनी अफजलखानाचा कोथळा बाहेर काढलेला. इतके डेकोरेशन आम्ही मागच्या वेळेस केले होते. आणि ह्या वर्षी आम्ही दत्त महाराजांचे अवतार केले आहे, जसे की स्वामी समर्थ, श्री क्षेत्र गाणगापूर हे आम्ही केलं आहे यावेळेस. आणि साखरे परिवार करून तुम्हा सगळ्यांना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.